तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Junction या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घरकुल योजना 2025 या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आणि या योजनेअंतर्गत राज्यातील कोणत्या नागरिकांना लाभ दिला जाणार आहे, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक पात्रता आणि कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर व्यक्तींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. तर मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला वाटते की आपल्याला स्वतःचे घर असणे आवश्यक आहे आणि आपल्या कुटुंबाला एक चांगला निवारा असावा, परंतु सर्वजणांना स्वतःचे घर घेणे शक्य होत नाही. यामागे विविध कारणे सुद्धा असतात आणि त्यापैकी महत्त्वाचं कारण म्हणजे राज्यातील अनेक नागरिकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने प्रधानमंत्री आवास घरकुल योजना या योजनेची सुरुवात केली आहे आणि या योजनेअंतर्गत राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांना घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. मित्रांनो, घरकुल योजना 2025 या योजनेचा लाभ नक्की कोणत्या नागरिकांना दिला जाणार आहे, तसेच या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आणि तुमच्याजवळ कोणकोणती कागदपत्रे असणे अत्यंत गरजेचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती तुम्हाला सरकारच्या सर्व योजनांबद्दल सविस्तर माहिती दिली जाते. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या घरकुल योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांना हक्काचे घरे उपलब्ध करून देणे हा महाराष्ट्र शासनाचा मुख्य हेतू आहे. आणि घरकुल योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व जमाती तसेच इतर मागासवर्गीय आणि नवबौद्ध समाजामधील व्यक्तींना घर बांधणी करण्यासाठी शासनातर्फे आर्थिक मदत दिली जाते. मित्रांनो, आता घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याजवळ कोणती पात्रता असणे आवश्यक आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार व्यक्ती हा महाराष्ट्र राज्याचा दीर्घकालीन रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच अर्जदार नागरिक हा अनुसूचित जाती, जमाती तसेच इतर मागासवर्गीय आणि नवबौद्ध समाजामधील असणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच अर्जदाराकडे घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असणारी ती सर्व कागदपत्रे त्या अर्जदाराकडे असणे आवश्यक आहे. आता मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याजवळ कोणती कागदपत्रे असायला हवी, तर येथे पाहू शकता आधार कार्ड, रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक खाते पासबुक आणि इतर जे आवश्यक कागदपत्रे लागतील ती कागदपत्रे तुमच्याजवळ असणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही.
तर मित्रांनो, घरकुल योजनेअंतर्गत तुम्हाला कोणता फायदा मिळणार आहे? तर मित्रांनो, सपाट भागामधील घरांसाठी सरकारतर्फे तुम्हाला घर बांधण्यासाठी एकूण 1,20,000 रुपयांपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. तसेच डोंगराळ आणि कठीण भागातील घरांसाठी एकूण 1,30,000 रुपयांपर्यंत तुम्हाला अनुदान दिले जाणार आहे. तसेच मित्रांनो, शौचालय बांधणीसाठी स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत तुम्हाला 12,000 रुपयांपर्यंत आर्थिक मदत दिली जाते. तसेच मनरेगा अंतर्गत तुम्हाला 90 दिवसांच्या रोजगाराची हमीसुद्धा दिली जाते. आता मित्रांनो, घरकुल योजनेसाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा हा प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, घरकुल योजनेसाठी तुम्हाला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने सादर करायचा आहे किंवा तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळाला तुम्हाला भेट द्यायची आहे. त्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला या योजनेचा अर्ज करता येणार आहे. अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती व्यवस्थितपणे तुम्हाला तेथे भरायची आहे. तसेच अर्जासोबत आवश्यक ती सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहेत. त्यानंतर मित्रांनो, अर्ज पुन्हा एकदा व्यवस्थितपणे तुम्हाला चेक करायचा आहे आणि अर्ज जमा करायचा आहे. यानंतर मित्रांनो, घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांची निवड ही अर्जाची छाननी करून करण्यात येणार आहे आणि जे व्यक्ती घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरणार आहेत अशा सर्व लाभार्थ्यांची यादी तुमच्या गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लावण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता लाभार्थी निवड प्रक्रिया ही कशी होणार त्याबद्दल थोडी माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सामाजिक, आर्थिक, जात सर्वेक्षण सन 2011 मधून उपलब्ध झालेल्या जनरेटेड प्रायोरिटी लिस्ट म्हणजेच प्राधान्यक्रम यादी, या यादीची माहिती आवास सॉफ्टवेअरवर उपलब्ध आहे. सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यामधून पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. प्राधान्यक्रम यादी ही बेघर, एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केली जाणार आहे. आणि मित्रांनो, ग्रामसभेमार्फत प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तींची निवड करत असताना पुढील निकषांवरील गुणांकनानुसार प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. मित्रांनो, 16 ते 59 वयोगटामधील प्रौढ व्यक्ती नाहीत असे कुटुंब, तसेच महिला कुटुंब प्रमुख आणि 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नाहीत असे कुटुंब आणि 25 वर्षावरील अशिक्षित किंवा निरक्षर व्यक्ती असे कुटुंब, तसेच अपंग व्यक्ती असलेले कुटुंब आणि ज्या कुटुंबामध्ये शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाहीत अशा कुटुंबातील व्यक्तींना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आणि मित्रांनो, भूमिहीन कुटुंब, ज्या कुटुंबाचा उत्पन्न स्रोत हा मोलमजुरी आहे. तसेच मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे सर्व गुणांकनाच्या आधारे ग्रामसभा यादी तयार करणार आहेत आणि या प्रकारे गुणांच्या उतरत्या मांडणीनुसार प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर जे लाभार्थी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरणार आहेत त्यांची यादी सरकारला पाठवली जाते आणि त्यानंतर या लाभार्थ्यांना या योजनेचे जे काही अनुदान आहे ते त्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केले जातात. आता मित्रांनो, घरकुल योजनेचा अर्ज कसा करायचा हे तर तुम्हाला सांगितलं आहे, पण आता हा अर्ज कुठे जमा करायचा? तर मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला तुमच्या गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन ग्रामसेवकांकडे हा अर्ज जमा करायचा आहे किंवा तुम्ही जवळील पंचायत समितीमध्ये सुद्धा जाऊन या योजनेचा जो अर्ज भरलेला आहे तो अर्ज तुम्ही तेथे सादर करू शकता. आणि मित्रांनो, या अर्जासोबत तुम्हाला काही आवश्यक कागदपत्रे सुद्धा जोडायची आहेत. तर मित्रांनो, सातबारा उतारा किंवा मालमत्ता नोंदपत्र किंवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र तुम्हाला या अर्जासोबत जोडायचं आहे. तसेच जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र किंवा विद्युत बिल. तसेच मित्रांनो, तुमच्याकडे मनरेगा जॉब कार्डसुद्धा असणे आवश्यक आहे आणि बँक पासबुकची झेरॉक्स. हे सर्व कागदपत्रे तुम्हाला त्या संबंधित अर्जासोबत जोडून द्यायचे आहेत. त्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे बँक पासबुक नसेल तर तुम्हाला या योजनेचे जे अनुदान आहे हे मिळणार नाही. कारण मित्रांनो, आता सरकारच्या ज्या पण योजना आहेत त्या सर्व योजनांचे जे पैसे आहेत हे तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्येच वितरित केले जातात. त्यामुळे मित्रांनो, तुमच्याजवळ एक बँक खाते असणे आवश्यक आहे. तसेच हे बँक अकाउंट तुम्हाला आधार कार्डशी लिंक करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्वात आधी तुम्ही बँक खाते ओपन करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करा. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर व्यक्तींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील. त्यामुळे मित्रांनो, सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.